ते बघ पुढं.
आज शनिवार, सुट्टीचा दिवस. पाऊस असला बेदम लागा लागलाय. कार्यकर्ते काय घरात बसायचं नाव घेणार. तर आज कुणीकडे जायचं? पन्हाळा जायचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मध्ये पॉवरच नाही. मगच आम्ही जेवढा पॉवर लावत होतो तेवढाच पॉवर आहे.
कोणता गेम चालू आहे? दिवसेंदिवस पन्हाळ्याची पडझड होतच चाललेली आहे. हा या पावसाळ्यामधला ह्या पन्हाळ्याची परिस्थिती. हा आहे पन्हाळा किल्ला. पन्हाळा किल्ल्यापासून आता आपण पावनगडला आलोय आणि हे समोर आहे, ही आहे कोल्हापूर सिटी. खाली पूर्ण कोल्हापूर सिटी उन्हामध्ये आणि पन्हाळा ढगामध्ये. सुंदर. कसा आहे अनिश? कसा आहे? एक नंबर.
पण आहे तिथं.
मामा बिबट्या आहे तिथं वरती एकदम.
चला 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 चला, ए भितरोबा चल लवकर, कोणा चला. गुड गुड, चला. ऍडव्हेंचर कोणा कोणाला पाहिजे होतं, चला. <laughs> हा चलो विहान, चलो विहान, चलो. हळू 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 हळू. ए लास्ट स्टेज आहेत, लास्ट स्टेप आहेत, हळू. हा सरदार चलो लास्ट. हा चला, गुड गुड अवनीश गुड, चला. Yes finally. आता इकडे बघा समोर, हे समोर आहे ना विहान, ओवी, इकडे बघा, हा समोर आहे ना, हा पन्हाळा आहे हा पूर्ण.
पन्हाळा
ओके, ही सज्जा कोठी फोटो इथं काढलेला आपण, इथं इथं हे समोरची सज्जा कुठे आहे बघा तिथं, हा सगळा पन्हाळा.
आपण तिथं फोटो काढलेला बघा तिथं.
आणि आपण आलोय की नाही इकडं, हा या पावनगड, अजून जायचा पलीकडे आपल्याला. ठीक आहे, कसं आहे तऱ्हेने पूर्ण फॉग पन्हाळा किल्ल्यावरती उतरलेले आहे.
आता आपण केला पावनगड, आता आपण चाललोय पन्हाळागड.
ओके, पन्हाळागडला चाललोय आपण. बर, फॉग कुठे आहे? फॉग हे बघा फॉग.
तुम्ही गाडी चालवता तुम्हाला.